वाईट याचं नाही वाटत की जे विद्यार्थी अभ्यासच करत नाही, कधी क्लासच अटेंड करत नाही, त्यांचे मार्क्स येत नाही, ते तर तसेही नाही येणार. अरे पण जो विद्यार्थी रेग्युलर क्लास करतो, टेस्ट पेपर देतो, बाकीच्यांसारखाच अभ्यास करतो किंवा त्याच्यापेक्षा जास्त अभ्यास करतो, त्यांचे मार्क्स का कमी यावे? अशा वेळेस डिमोटिवेशन वाटतं की खरंच मी जे कॉलेजचं स्वप्न बघितलंय, चांगल्या मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेजला मला जायचंय, खरंच मला जाता येणार आहे का? की कुठे ना कुठे माझं स्वप्न अपूर्ण राहणार आहे. कारण शेवटी जर मार्क्सच येत नसतील तर अभ्यास करून फायदा काय? त्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळालं पाहिजे, यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवतो. हे प्रत्येकाचा प्रॉब्लेम असतो. मी जेव्हा माझ्या वेळेस अभ्यास करायचो तेव्हा पण मला पण असंच वाटायचं की अरे काही जण कमी अभ्यासामध्ये जास्त मार्क्स घेत आहेत आणि मी एवढा अभ्यास करून मला मार्क्स येत नाही, काय प्रॉब्लेम आहे? आपण आता इन डिटेल याची चर्चा करू की काय गोष्टी असतात, काय अपूर्ण राहतं, काय आणि इम्प्रूव्ह केलं पाहिजे. सगळ्यात पहिला मुद्दा जो येतो ना, काय कारण आहे सर? Study hours. तो तुमचा क्लासचा वेळ आहे. जर तुम्ही क्लास लावला असेल किंवा नसेल लावला, आजकाल सगळेच क्लास लावतात, मी असं मानतो तुम्ही क्लास लावला असेल, 8 तास क्लासचा वेळ जर तुमचा आहे तर तुम्ही 6 तास तरी अभ्यास केला पाहिजे. पण जर 6 तासापेक्षा कमी अभ्यास करत असाल, जर स्टडी आवर्स अपूर्ण असतील, कधी सर मी 2 तास करतो, कधी 4 तास करतो, कधी 3 तास करतो, कधी 5 तास करतो, मला असं म्हणायचंय 6 तास रोज बसलं तर पाहिजे रे. होईल ना होईल ती नंतरची गोष्ट आहे. काय प्रत्येकाचा टॉपरचा सुद्धा 6 तास अभ्यास होतो असं नाहीये, है ना. आपल्याला क्वालिटेटिव्हली 6 तास रोज दिले पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. मी येईल त्याच्यावर, हा एक प्रॉब्लेम आहे, याच्या सोल्युशनवर येऊ आपण. स्टडी आवर्स कमी जर असतील तर तो कंटेंट आहे ना, ज्याला आपल्याला डिलिव्हर करायचं आहे पेपरमध्ये, ज्यांनी मार्क्स वाढतील ना, तोच होणार नाही. ठीक आहे, हा सगळ्यात ऑब्व्हियस एकदम कॉमन प्रॉब्लेम आहे. दुसरा काय सर, अभ्यासाची मेथड. बरेच विद्यार्थी काय करतात ना, अभ्यास करायचा म्हणून करतात, एक पुस्तक घेतात, डोळ्यासमोर ठेवतात, एका पानावर मी 15-15 20-20 मिनिटं वाया घालवतोय, काही अर्थ आहे का त्याचा? शेवटी मला सांगा, जर एखाद्या धान्याला तुम्हाला उगवायचं असेल तर त्याच्या मुळाशी पाणी घालावं लागतं की नाही? तसं जी एक्झामची रिक्वायरमेंट आहे ना, एक्झाम ओरिएंटेड स्टडी ज्याला म्हणतात, जी एक्झामची रिक्वायरमेंट आहे ना, त्यानुसार तो अभ्यास केला पाहिजे. बायोलॉजी तुम्ही वाचता, ठीक आहे, अंडरलाईन करता का, रिव्हिजन करतात का, लिहून लिहून प्रयत्न करतात का पाठ करायचा? जे लोक मॅथ्स आता तुम्ही सॉल्व्ह करत असाल बेटा, मॅथ्स खरंच तू तेवढे सॉल्व्ह करतो का जेवढे एक्झाम्पल सॉल्व्ह करायला पाहिजे? बोर्डचं बुक असेल आपलं, किंवा जेईचं बुक असेल, प्रिव्हियस इयरचं असेल, किंवा सीईटीचे पुस्तक असतील, टार्गेट पब्लिकेशन असेल, कुठलंही पुस्तक घ्या तुम्ही, तेवढी प्रॅक्टिस करता का तुम्ही? फिजिक्ससाठी पण ज्या रेफरन्स बुक आहे तो आपण वेळेवर सॉल्व्ह करतो का? किती MCQ solve करतो, की थोडे MCQ solve करतो, नाही आलं म्हणून सोडून देतो? तर कुठे ना कुठे आपली अभ्यासाची पद्धत सुधारली पाहिजे. आलं लक्षात तुमच्या? नंतर एक्झामचा परफॉर्मन्स.
अभ्यासाची पद्धत तर ठीक आहे इथपर्यंत, एक्झामचा परफॉर्मन्स हा खूप मोठा फॅक्टर आहे. बरेच जण काय करतात, हे तुमच्याबरोबर पण होत असेल की त्यांना घरी गेल्यानंतर A B C D सगळं बरोबर मार्क करतात, पेपर झाल्यानंतर खूप भारी येतं त्यांना, पण पेपरच्या वेळेस ते मात्र गडबड करतात. मग पेपरच्या वेळेस का गडबड करतात ते बघू आपण, आणि त्याला कसं सुधारायचं ते पण बघू आपण. की सर मला कधी वेळच पुरत नाही, सर मला कन्फ्युजन होतं, सर मला कळतच नाही हो मी पेपरमध्ये काय केलं, शेवटी फक्त मला दिसतं की माझे मार्क्स कमी आले. हा एक पेपरचा परफॉर्मन्स एक मूळ आहे. कसं आहे ना, टीम इंडियाने सगळं परफॉर्म केलं बेटा, सगळं सगळं म्हणजे सगळ्या मॅचेस जिंकल्या, आणि फायनललाच जाऊन जर आपण प्रॉब्लेम केला तर काय होणार आहे मला सांगा, तर त्याचा काही फायदा आहे का? नाही. तर प्रेशर हँडल करणं, स्ट्रेस मॅनेज करणं हे तुम्हाला शिकावं लागेल. आपण बघू, त्याच्यावर चर्चा करू आपण. आणि सर हा एक अजून एक मोठा मुद्दा आहे, बॅकलॉग. की या तिन्ही गोष्टी जरी मी नीट केल्या, या तिन्ही गोष्टी जरी नीट केल्या, पण जर माझा इतिहास चांगला नसेल, तर मला स्वतःला प्रयत्न करावा लागेल. अरे बॅकलॉग म्हणजे जे चॅप्टर आपले उरलेले आहेत 11वीचे, ते चॅप्टर आपल्याला कंप्लीट करावं लागतील, कारण फुल टेस्टमध्ये, पार्ट टेस्टमध्ये ते चॅप्टर येत आहेत आणि चालू टॉपिकवर कमांड असून सुद्धा हे मागचे टॉपिक आपल्याला त्रास देत आहेत, त्याच्यामुळे पण मार्क्स कमी येतात. म्हणजे हे चार गोष्टी आहेत, स्टडी आवर्स, अभ्यासाची पद्धत, एक्झाम परफॉर्मन्स आणि बॅकलॉग. मग सर याला सुधारायचं कसं? सगळ्यात मुद्दा याला सुधारायचं कसं? बघा एक एक पॉईंट आपण बघू. जर तुला अभ्यास वाढवायचा असेल, अभ्यासाचा वेळ वाढवायचा असेल, तर एक्सरसाइज किंवा मेडिटेशन किंवा एखादा तुझा छंद तो अभ्यासाव्यतिरिक्त 15 मिनिटं, 20 मिनिटं, अर्धा तास करत जा. असं का म्हणतोय मी? कारण जर हे केलं ना बेटा तर शरीराला थकवा येत नाही. बरेच टॉपर्स असतात, बरेच लोक असतात. आता बघा विराट कोहली असेल, धोनी असेल, कुठलाही तुमचा फेवरेट प्लेअर असेल, ते लोक क्रिकेट खेळतात, सगळं मान्य आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त महेंद्रसिंग धोनी असेल तर तो बॅडमिंटन पण खेळतो, बॅडमिंटन खेळतो, टेनिस खेळतो, ठीक आहे. काही लोक पोलो खेळतात, काही स्पोर्ट्स पर्सन. असं का करतात ते? कारण त्यांच्या माइंडला आहे ना थोडा रिलॅक्सेशन, एक स्वतःचा टाइम पाहिजे असतो. स्वतःचा टाइम मान्य करा की तुम्हाला पाहिजे, पण तेथे मोबाईल नाही. इथे मी लिहितो, नाही तर काही नालायक लेकरं मोबाईल घेऊन बसतील आणि मोबाईल घेऊन येणार बेटा कचरा होऊन जाईल. मी असं मान्य करतो, इथे असं अज्युम करतोय की मोबाईल तुमच्या आयुष्यात नाहीये, ॲटलिस्ट अभ्यासाव्यतिरिक्त तरी नाहीये. दुसरा मुद्दा काय सर? 5 AM club. जेवढं लवकर उठशील ना तू अभ्यासासाठी तेवढं चांगलं आहे. बघा कधी पण T20 match असली तर सुरुवातीच्या 2-3 ओव्हरला जर जास्त रन काढले तर पूर्ण 20 ओव्हर एकदम चांगला टार्गेट स्कोअर मेंटेन होतो. का? कारण नंतर प्रेशर येत नाही ना.
पहिल्या 3 ओव्हरमध्ये 40 रन काढले, नंतर हळूहळू हळूहळू बॅटिंग करत राहा, काही प्रेशर येत नाही. मात्र जर तू उठायलाच उशीर केला, तुझा क्लास 9 वाजता होता किंवा 7 वाजता होता किंवा 8 वाजता होता, जे काही असेल तुमचं, आणि तू बेटा तेव्हाच उठला क्लासच्या 10 मिनिटं आधी, तर तू सुरुवातीला लीड घेतला नाही, लीड घेतला नाही तर दिवसभर तुला ते होत राहील की अरे माझा सकाळचा वेळ वाया गेला आणि मग अभ्यासाचा वेळ कमी राहील. तर रोज 5 वाजता तुम्हाला उठलं पाहिजे. तुमचे स्वप्न मोठे आहेत, तुम्हाला खूप चांगल्या पोझिशनवर जायचं आयुष्यात, तर रोज तुम्हाला लवकर उठणं बंधनकारक आहे. ठीक आहे, तुम्हाला हवं असेल तर सांगा, आपण काहीतरी आपल्याकडनं प्रयत्न करू की इथे सकाळी उठायला काय करता येईल. आपण चॅनलमधून एखादा चांगला प्रोग्राम चालू करू शकतो. जास्त विद्यार्थ्यांचे जर कमेंट आली, डिमांड आली तर बघू आपण काय करता येईल. त्याच्यानंतर स्टडी पार्टनर. चांगले विद्यार्थी कसं असतं ना, असं म्हणतात की एखाद्या जर तू फळाला किंवा एखाद्या जर तू जे धान्य असेल किंवा एखादी वनस्पती असेल त्याला जर तू आजूबाजूचे त्याचे जे काही घटक असतील ते चांगले असतील ना, तर त्याची ग्रोथ चांगली होते. तुझ्या आजूबाजूला जर टॉपर आहे, माझ्या आजूबाजूला जर असे विद्यार्थी आहेत की ज्यांचा परफॉर्मन्स जे सतत त्या त्या क्लासमध्ये टॉपला असतात, हे विद्यार्थी असल्यानंतर मला पण वाटणार की मी त्यांच्यासारखं व्हावं आणि मग मी अभ्यास करणार, त्यांच्याकडनं शिकायचा प्रयत्न करणार. ते जर 6 तास 8 तास अभ्यास करतायत तर मी पण 5 तासापर्यंत पोहोचणार. पण जर तुझ्या बाजूला टुक्कार विद्यार्थी असतील, टुक्कार जे नुसतं एक गाडीवर फिरायला लागले, इकडं तिकडं मजा करायला लागले, मी हिच्या मागं जातो त्याच्या मागं जातो, हे सगळे करणारे विद्यार्थी असतील तर तुझं पण डोकं तिथेच जाणार आहे. आणि शेवटी काय होतं माहिती का तुम्हाला, या सगळ्यामध्ये आपला वेळ इतका वाया जातो ना की एक असं स्वप्न आहे, एका स्वप्नाळू जगात जगतो आपण. 11वी 12वी म्हणजे एक स्वप्नाळू जग असतं जिथे आपल्याला वाटत असतं वारंवार की आपलं सिलेक्शन होईल, पण जेव्हा परीक्षा होते ना तेव्हा असं ताडकन ते स्वप्न आणि मग खरा प्रॉब्लेम होतो आणि मग रडायला कोणीही विचारायला राहत नाही आपल्याला. म्हणून तुम्हाला चांगले मित्र मैत्रीण जे खरंच अभ्यास करतील ना ते बघावं लागतील. लायब्ररीमध्ये अभ्यास करायचा, कधी पण लायब्ररीमध्ये अभ्यास करायचा. त्याचं पण कारण हेच आहे, आजूबाजूला विद्यार्थी अभ्यास करताना दिसतात. परत जर अभ्यास केला तर तुला माहिती काय होतं. थोड्या वेळ अभ्यास करतो आपण, नंतर झोपायला जातो. झोपायला जा, मोबाईल बघ, व्हॉट्सॲप आहे, इन्स्टा आहे, बिलकुल नाही. योग्य ठिकाणी जसं बेटा पूजा मंदिरात केली तर चांगली होते, त्याच पद्धतीने अभ्यास जे आहे ना ते लायब्ररीमध्ये करायचा. सेल्फ मोटिवेशन, प्रत्येकाचं सेल्फ मोटिवेशन असतं. जसं कोणाला एम्सला जायचं असेल, कोणाला IITला जायचं असेल, कोणाला COEPला जायचं असेल, वेगवेगळे तुमचे स्वप्न असतील आयुष्यात, तर ते ध्येय मनात ठेवा. स्वामी विवेकानंद जसं म्हणतात की या वयात तुम्ही स्वप्न बघितले पाहिजे. खरं जे युथ आहे, युथ तारुण्य ज्याला आपण म्हणतो, त्याची जी ओळख आहे ती ही ओळख नाहीये की सर माझे 6 पॅक ॲप्स आहे का, सर मी किती सुंदर दिसतो किंवा सुंदर दिसते, सर माझ्या मागे किती पोरं आहे किंवा किती पोरी आहे, ती ओळख नाहीये. खरी ओळख ही आहे की तुम्ही किती मोठे स्वप्न बघू शकता आणि ते स्वप्न बघताना किती प्रयत्न आणि किती पराकाष्ठा करू शकतात. तर तुम्हाला इथे सेल्फ मोटिवेशन लागणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे सर. त्याच्यानंतर अभ्यासाची मेथड, हे झालं स्टडीसाठी, स्टडी आवर्ससाठी. अभ्यासाच्या मेथडला सगळ्यात पहिले MCQ सॉल्व्हिंगला तुम्ही सुरुवात करा. नीट असेल, जेई असेल, CETचे आपले विद्यार्थी असतील, सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे की हे बोर्डची परीक्षा नाही आहे बेटा. 10वीपर्यंत ठीक आहे, त्या वेगळ्या गोष्टी होत्या की नुसतं रट्टा मारलं येऊन जायचं सर. इथे असं नाहीये, इथे प्रत्येक प्रश्न वेगळा असेल, फॉर्म्युल्याचं ॲप्लिकेशन वेगळं असेल, ठीक आहे ना. तर जेवढे जास्त MCQ जमतील तेवढे MCQ solve करा. आणि फक्त MCQ solve नाही करायचं. मला सांगा, जर मी नुसतं बॅटिंग करत राहिलो, 50 ओव्हरमध्ये मी भरपूर रन काढतोय, अरे पण तुला एक ओव्हरमध्ये काढता येतात का? ते मॅटर करेल. म्हणजे मला काय म्हणायचंय सर, टाइम बाउंड प्रॅक्टिस, घड्याळ लावून, वेळ लावून प्रॅक्टिस करणे सुरुवातीला अवघड जाणार आहे. सुरुवातीला असं होईल, मन कसं बसं होईल की अरे टाइमच पुरत नाही, माझे प्रश्न सुटले सर, असं झालं सर, तसं झालं. सगळ्या गोष्टी होऊ दे, चालेल, पण एक्झाममध्ये ते होता कामा नये. या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला त्रास होणार आहे निश्चितपणे. तुमचा कम्फर्ट झोन हालेल की सर मी आरामात प्रॅक्टिस करते, सर मी आरामात प्रॅक्टिस करतो, झोपून करतो, 5 प्रश्न आता केले, त्याच्यानंतर फिरायला गेलो, त्याच्यानंतर परत आलो, परत 5 प्रश्न केले. एक्झाममध्ये असं चालतं का? नाही. Time bound practice, short notes, quick रिव्हिजनसाठी. जर रविवार आहे, रविवार जर आहे, शनिवारी मी आता अभ्यास करतोय तर मला सगळा अभ्यास करणं शक्य नाहीये. आणि जे विद्यार्थी आता 12वीला आहे बेटा तू, तर तुला माहिती आहे की तुला 11वीचे जे टॉपिक्स आहेत ते आता तू एक 40-40 50-50 पेजेसच्या नोट्स आहे तुझ्या एकेका चॅप्टरच्या, काही काही 70-70 80-80 पानाच्या नोट्स आहे, ते कसं रिवाईज करणार आहे तू, कसं रिवाईज करणार एवढं? त्यासाठी तुला तुझ्या भाषेत लिहिलेल्या नोट्स पाहिजे, शॉर्टकट फॉर्म्युला पाहिजे आणि त्याला वारंवार रिव्हिजन पाहिजे. आलं लक्षात? Multiple revision from same sources, same source असला पाहिजे. एकाच गोष्टीला इतक्या वेळा प्रॅक्टिस करा ना की ती गोष्ट आणि तुम्ही एकरूप होऊन जाल. म्हणजे माझ्या नोट्स आहे ना अशा, म्हणजे ते असं एकदम जुन्या झाल्या पाहिजे, एक असं वाटलं पाहिजे त्याला 1000 लोकांनी वाचलंय, म्हणजे मी त्याला 1000 वेळा वाचायला पाहिजे, इतकं परफेक्ट असलं पाहिजे. तुला रात्री दुपारी कधी पण विचारलं, कधी पण विचारू दे, तुला असं फक्त लक्षात नको याला काय लिहिलंय, कुठे लिहिलंय, काय लिहिलंय, किती अक्षर, कुठला अक्षर काढलंय, कुठला रंग वापरलाय पेनाचा, ते पण लक्षात राहायला पाहिजे. एक्झाम परफॉर्मन्स कसा वाढवू सर? एक्झाम परफॉर्मन्स जर वाढवायचा असेल ना तर रविवारी काय करायचं, पेपर झाल्यानंतर पेपरचा अनालिसिस करायचा. पेपरच्या अनालिसिसवर मी व्हिडिओ बनवलाय चॅनलवर, तुम्हाला भेटून जाईल, ठीक आहे ना. पेपर अनालिसिसमध्ये तुम्ही हे बघणार की मी किती प्रश्न सोडवले, मी किती प्रश्न चुकवले, ठीक आहे, अजून कसे पद्धतीने मी शॉर्टकट मारू शकत होतो का, असं मी काय विचार केला पेपरमध्ये की माझा प्रश्न चुकला, टाइम मॅनेजमेंट कसं बेटर करता येईल, या सगळ्या गोष्टींचं तुम्ही विश्लेषण करायला पाहिजे. तुमच्या मित्र मैत्रिणीबरोबर डिस्कस करा, तुमच्या टीचर्ससोबत डिस्कस करा की सर याला आपण शॉर्टकटने सॉल्व्ह करू शकत होतो का सर. स्वतःला विचारा, अरे मी या प्रश्नाला जास्त वेळ दिला का, या प्रश्नाला कमी वेळ दिला का, या सगळ्या गोष्टींचं उत्तर पाहिजे, म्हणजे पुढच्या वेळेस त्या चुका होणार नाही.
लॉ ऑफ कर्मा कसं आहे ना बेटा, कुठल्याही झाडाला, कुठल्याही छोट्याशा आपण जे झाड ज्याला आपण जेव्हा तो एक काय म्हणतात त्याला, छोटीशी वनस्पती असते किंवा छोटंसं जे एक झाड असतं, तर त्याला पाणी घातल्या घातल्या लगेच त्याचं झाड होतं का? नाही होत. आधी ते छोटं असतं, मग हळूहळू मोठं. मग जेव्हा तुम्ही या सगळ्या स्टेप फॉलो कराल ना, तर असं नाही की लगेच उद्या त्याचा रिझल्ट येणार आहे की नाही सर उद्या कळालं आम्हाला, हा सर आता एकदम बरोबर झालं, असं होईल का? बिलकुल होणार नाही. तुला वेळ लागेल बेटा. असं नाही, असं म्हणतात ना की I will not win immediately but definitely. मी लगेच नाही जिंकणार पण मी जिंकणार मात्र हे निश्चित. आपल्याला लगेच पाहिजे असतं. मॅगी नूडल्स सर 2 मिनिटात बनवायचे, इन्स्टा शॉर्ट्स पटपट पाहिजे आपल्याला. आजची जनरेशन पटपटची आहे, पण आयुष्यात पटपट होत नाही बेटा. आणि जी पटपट होतं ना त्याला किंमत नसते. ज्या ज्या गोष्टी मोठ्या झाल्या या जगात, ज्या ज्या गोष्टी मोठ्या प्रमाणात झाल्या आहेत ना, त्याला लोकांनी मेहनत घेतली आहे, त्याला वेळ द्यावा लागतो बेटा, लगेच होत नाही. ठीक आहे. म्हणून एक टेस्ट झालं सर, मी एक आठवडा हे केलं आणि हे केलं सर आणि माझे मार्क्स कमी आले आणि मग मी रडायला लागलो आणि मग पुढच्या वेळेस केलंच नाही, मग परत पहिले पाडे 55 होतील, तसं करता कामा नये. बॅकलॉगसाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही चॅनलला आपल्या चेक करू शकता स्वयं फिजिक्सला. तरी मी तुम्हाला सांगतो काय करायचा. एक तर बॅकलॉगसाठी फिक्स टाइम पाहिजे, फिक्स टाइम. रोज मी 1 तास देणार म्हणजे देणार, कोणाला 45 मिनिटं वाटेल, कोणाला 30 मिनिटं, 1.5 तास, जे काही आहे, पण रोज द्यायचा. आणि असा प्रयत्न करा की दिवसाच्या सुरुवातीला द्याल. म्हणजे कसं आहे, आपण काय करतो, जे काही आता त्याचा दिवस जर मला सुरू करायचा असेल तर आज रात्रीचं काम मी संपवून टाकतो, म्हणजे मला दिवस व्यवस्थित सुरू करता येईल. तसंच आपण जेव्हा दिवस सुरू करतो ना तेव्हा आधीचं काम म्हणजे आपला बॅकलॉग जो आहे ना 1 तास त्याला द्यायचा. तेवढं झालं ना मग त्याच्यानंतर बाकीचं कर ना तू. आता जे प्रेझेंटला चालू आहे त्याला फोकस कर ना, तिथून मार्क्स येणार आहे, तिथून चांगले कन्सेप्ट इम्प्रूव्ह होणार आहे, प्रेझेंट महत्वाचं आहे, ते खरं आहे ना, मान्य आहे मला. पण जर तू बॅकलॉगला जर सुरुवातीला ठेवलं नाही ना, मग काय होईल माहिती आहे का, तू आताच करत बसशील आणि मग शेवटी वेळच उरणार नाही, मग तू बॅकलॉग कधी होणारच नाही, मग तो अजून बॅकलॉग होऊन जाईल. मायक्रो टॉपिक लिस्टिंग पाहिजे. मायक्रो टॉपिक म्हणजे तुला खरंच माहिती पाहिजे की मला आज काय करायचंय. जसं मी तुम्हाला सांगतो, तर मला 11वीचा फ्रिक्शन नावाचा टॉपिक रिवाईज करायचा आहे, तर मी असं नाही म्हणणार की मला फ्रिक्शन रिवाईज करायचं आहे. मग काय म्हणाल सर तुम्ही? मी असं म्हणेल की मला 2 ब्लॉक सिस्टम रिवाईज करायचं आहे. 2 block system, मग एका तासात मी फक्त 2 ब्लॉक सिस्टमचे प्रॉब्लेम बघेल, किंवा एका तासामध्ये फक्त फ्रिक्शन ऑन इन्क्लाइन प्लेनचे क्वेश्चन बघेल. येते का तुला लक्षात? मायक्रो टॉपिक एकदम शेवटपर्यंत जायचं. मायक्रो टॉपिक लिस्टिंगचा काय फायदा होतो ना, तुला टाइम चांगला मॅनेज करता येतो. नाही तर तू जर म्हणशील सर मला फ्रिक्शन करायचं आहे आणि मी 1 तास देतो, तर तू आहे ना 1 तास फक्त ती वही पकडून बसशील बेटा. NLM असेल, कायनेमॅटिक्स असेल, फक्त वही पकडून बसशील, मग गडबड होऊन जाईल. ठीक आहे. त्याच्यानंतर डेली ट्रॅकिंग. डेली ट्रॅकिंग म्हणजे काय की जे पण आपण करतोय, जे पण आपण रिव्हिजन करतोय, बॅकलॉग करतोय ना, तर त्याचं तुमच्याकडे डेली रिपोर्ट आहे का?
की चला आज सोमवार होता, मंगळवार आहे, बुधवार आहे, मी पहिल्या 3 दिवशी केलं का? जर माझं काही राहिलं, सपोज जर माझा 3 दिवसानंतर चौथ्या दिवशी काही बॅकलॉग राहिला, परत एकदा बॅकलॉगचा अभ्यास राहिला, तर चौथ्या दिवशी थोडं कमी कर ना, थोडं कमी कर. आणि आहे ना एक बफर डे ठेवायचा बेटा. एक काय म्हणायचंय मला इथं लिहितो हवं तर बफर डे, बफर किंवा असं म्हणू आपण एक एक्स्ट्रा दिवस ठेवा, जिथे काय होतं माहिती का, किती पण प्लॅनिंग केलं ना आयुष्यात काही ना काही राहूनच जाणार आहे. ते तू बॅकलॉगला तू सपोज काही तू असं ठरवलं की चला मला कायनेमॅटिक्स एका आठवड्यात कंप्लीट करायचं आहे, पण आता प्रॉब्लेम असा झाला की तुझं कायनेमॅटिक्स नाही कंप्लीट होते किंवा ते सब टॉपिक्स नाही कंप्लीट होते, मग एक्स्ट्रा डे आणि तो असला पाहिजे संडे. मग तू काय करशील ना, संडेला काय करशील, संडेला उरलं सुरलं कंप्लीट करून टाकशील. संडेला बॅकलॉग काय म्हणतात ना, संडे तर जास्त प्लॅन करून जाऊ नका, संडेला हे मागच्या गोष्टी पटकन कंप्लीट करून घ्या. येतंय का लक्षात? अशा पद्धतीने आपण इन डिटेल बेटा चर्चा केली की तू काय करायला पाहिजे आणि त्याचं कारण काय. हे सगळं मी जरी सांगितलं ना तरी हे करणं तुमच्या हातात आहे. या व्हिडिओला जितके पण लोक बघतील त्यातले किती करतील त्यांना याचा फायदा होणार आहे. येते का लक्षात? मनाने खचून जाऊ नको. मार्क्स कसं असतं ना, जेव्हा आपल्याकडे काही गोष्टी नसतात ना तेव्हा मेहनत करायला सगळ्यात जास्त दम लागतो. कसं आहे, मला आज पैसे मिळू दे आणि मग मी मेहनत करायला काही नाही, मला माहिती आहे ना, मला माहिती आहे पैसे मिळतात मग मी मेहनत करतो. पण जर मला काहीच मिळत नसेल आज आणि तरी पण मला जर मेहनत करायचं असेल, तुझ्या भाषेत सांगायचं म्हटलं की तुला मार्क्स नसतील तरी पण मेहनत करायची असेल, त्यासाठी लागतं बेटा सेल्फ मोटिवेशन. थोडंसं मनाचं धैर्य लागतं, डिसिप्लिन लागतं. अरे मार्क्स कमी आहेत रे, अरे एका आईचं लेकरू आजारी आहे म्हणून तर त्या लेकराला जास्त भरवायची गरज आहे ना, म्हणून तर त्या लेकराची जास्त काळजी घ्यायची गरज आहे ना. आपण काय करतो, ते लेकरू आजारी आहे का, जाऊ दे त्या लेकराला सोडून द्या, मरू द्या त्याला, असं करायचं का? बिलकुल नाही. मी आशा करतो की तुम्हाला एकदम व्यवस्थित पद्धतीने समजलं असेल की मार्क्स का कमी असतात म्हणून. सगळ्यांचे मार्क्स वाढो, प्रत्येकाला प्रत्येकाच्या कार्यक्षमतेप्रमाणे फळ मिळो अशी मी अपेक्षा करतो. चला बाय बाय, पुढच्या व्हिडिओला आपण भेटू.